नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरजेत नवजात बालकाला शोध लावण्यात महात्मा गांधी चौकी पोलिसांना यश, बाळ चोरणाऱ्या महिलेला अखेर बेड्या ठोकल्या, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांचे कौतुक. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून तीन दिवसाचे नवजात बालकाला एका अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना घडली होती. मिरज महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे व त्यांच्या पथकाने पंचावन्न तास अथक परिश्रम करून चोरीला गेलेल्या नवजात बालकाला सुखरूप शोधून काढला आहे. बाळ चोरणाऱ्या महिलेचा मोठ्या शितापीने छडा लावून बाळाला ताब्यात घेण्यात आलंय. कविता समाधान आलदर, राहणार डिस्कळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली आहे. तिची सुखरूप प्रसूती झाल्यानंतर तिला मुलगा झाला. आज प्रसूती विभागात अकरा वाजता एका अज्ञात महिलेने येऊन सोळा नंबर येथे येऊन औषध देऊन बाळाला आणते असे सांगून बाळाला घेऊन पसार झाले. बाळ परत घेऊन ती महिला आली नसल्याने शासकीय रुग्णालय येथे बाळ चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आला. मिरज शासकीय रुग्णालय प्रशासनाने व नवजात बालकाच्या नातेवाईकांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे तक्रार दिली होती. या घटनेमुळे मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. शासकीय रुग्णालयातून बाळ चोरीला गेल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. तर सांगली जिल्हा पोलीस दलासमोर अनोळखी महिलेचा शोध घेण्याचे तसेच बाळाला सुखरूप शोधून काढण्याचे मोठे आव्हान उभे राहिले होते. या प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांनी सीसीटीव्ही फुटेजवरून महिलेचा तपास सुरू केला. ती महिला अंकली फाट्यापर्यंत रिक्षाने गेली होती, पण पुढे कुठे गेली याचा मात्र तपास लागत नव्हता. शेवटी सुनील गिड्डे यांनी उलटा तपास सुरू केला आणि महिला कोठून आली याची माहिती पुढे आल्यानंतर अखेर महिलेचा शोध लागला. सारा साठे, राहणार सावळज असे बाळ चोरणाऱ्या महिलेचे नाव असून तिला महात्मा गांधी चौकी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. बाळ सुखरूप मिळाल्याने वडिलांच्या आणि आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आज मिरज शासकीय रुग्णालय येथे आईकडे बाळाला सुपूर्त करताना सर्वांच्या चेहऱ्यावर हसू फुलले होते. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे व त्यांच्या डीबी पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे.